कसबा पेठचे माजी आमदार ravindra dhangekar यांनी काँग्रेसला रामराम ठोकलाय. बघा, महत्त्वाची राजकीय घडामोड आहे आजच्या दिवसभरातली. धंगेकर हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. दरम्यान कारवाई टाळण्यासाठी धंगेकर सत्ताधाऱ्यांबरोबर जात असल्याचा आरोप करण्यात आलाय. पुण्यात वक्फ बोर्डाची 100 कोटींची मालमत्ता धंगेकर आणि अन्य साथीदारांनी हडपल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. तर माझी संपत्ती 100 कोटींची असेल तर ज्यांनी आरोप केला आहे त्यांना ही सर्व प्रॉपर्टी द्यायला मी तयार आहे, असं धंगेकर यांनी म्हटलंय.
कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सदर जागा डॉक्टर मोहम्मद खान करीम खान बीबी राबिया वकफ हे 2024ला MSBW Pune, Maharashtra राज्य वक्फ मंडळ छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद येथून रजिस्टर झालेली आहे. ही मिळकत डिक्लेरेशन झालेले वक्फ मिळकत आहे म्हणून सध्याला ही मिळकत वक्फ असतानाही हे लपून छपून हे काम करत आहेत आणि सध्या न्यायप्रविष्ट असतानाही यांचे वेगवेगळ्या पद्धतीने आतून काम चालू आहे, त्याबद्दल आमची हरकत आहे.
नाही, आता त्यांनी जर 100 कोटी म्हणलं असेल तर मला 10 कोटीत द्यावेत, म्हणजे आमचे 5 पार्टनर आम्ही ओके होईल, त्यांनी तो विकत घ्यावा आणि आम्ही वक्फ बोर्डात त्यांची तक्रार बी करणार नाही.